पुलिस निरीक्षक महेश पाटील यांच्या आशीर्वादाने मटक्याचा खटका झटपट सुरू आहे बरं का. जामखेड शहर व तालुक्यात अवैध धंद्यांचा सुळसुळाट, मटक्यामुळे जीवनमान बिघडले, ओपन जेवू देईना, क्लोज झोपू देईना. जामखेड शहर व तालुक्यात मटका, जुगार, दारू असे अवैध धंदे खुलेआम पोलिसांच्या आशीर्वादाने चालू आहे. मटका जुगारामुळे अनेकांचे संसार मोडले आहेत. मटक्याच्या आहारी गेलेल्या नागरिकांची अवस्था ओपन जेवू देईना आणि क्लोज झोपू देईना अशी झाली आहे. खुलेआम चालू असलेल्या या अवैध धंद्याचा कधी बिमोड होणार अशी नागरिकात चर्चा आहे. जामखेडचे पोलीस निरीक्षक महेश पाटील व पोलिसांच्या आशीर्वादाने मटक्याचा खटका झटपट सुरू आहे बरं का. या अवैध धंद्यांना अभय मिळत आहे. जामखेड शहर व तालुक्यात मटका, जुगार, दारू शहरातील बाजारतळ, बसस्थानक परिसर, जामखेड नगर बीड रस्त्यावर टपऱ्यामध्ये खुलेआम चालू असून फलक लावलेले आहेत. कल्याण व मुंबई मटका सकाळपासून ते रात्री 12-1 वाजेपर्यंत चालू असतो. अनेक जण मटक्याचे रेकॉर्ड चाळत असतात. कल्याण मटका सकाळ 9 ते 1 या वेळेत ओपन तर 4च्या दरम्यान क्लोज येतो. तर मुंबई मटका दुपारी 2 ते रात्री 9 वाजेपर्यंत ओपन व रात्री 12-1च्या सुमारास क्लोज येतो. यामुळे मटका खेळणाऱ्यांचे ओपन जेवू देईना व क्लोज झोपू देईना अशी अवस्था झाली आहे. मटक्यामुळे अनेकांची झोप हैराण झाली असून आर्थिक गणित बिघडले आहे. जामखेड शहर व तालुक्यात किरकोळ कारणावरून हाणामाऱ्या ही नित्याची बाब झाली आहे. गुंडगिरी मोठ्या प्रमाणावर वाढली आहे. दिवसाढवळ्या व्यापारी, व्यावसायिक यांना मारहाण व खंडणीचे प्रकार घडले आहेत. कर्णकर्कश आवाजाचे हॉर्न, दुचाकीचे सायलेन्सर काढून मोठ्याने होणारे आवाज, कट मारणे असे प्रकार होत आहेत. अनेक 2 नंबर करणारे व्हाईट कॉलर वाढदिवसाचे औचित्य साधून मोठमोठे बॅनर लावून दहशत पसरवण्याचा प्रयत्न प्रकार चालू आहे. सध्या आचारसंहिता असल्याने त्यावर थोडा लगाम आहे. खर्डा चौक, बीड कॉर्नर, जुने बसस्थानक, नवे बसस्थानक, चौफुला या परिसराचे बॅनरबाजीने विद्रुपीकरण झाले आहे. हिट अँड रनच्या घटना वाढल्या आहेत. तसेच सावकारकी फोफावली आहे. जामखेड शहर व मोहा येथे असलेल्या कला केंद्रावर सातत्याने मारहाणीच्या घटना घडत आहेत. संस्कृतीच्या नावाखाली अनेक अवैध व्यवसाय येथे चालू आहेत. जामखेड 4 जिल्ह्याच्या सीमेवर असल्याने राज्यातील व्हाईट कॉलरवाल्यांचा व गुंड प्रवृत्तीच्या लोकांचा तेथे राबता असतो. 24 तास कला केंद्र पोलिसांच्या आशीर्वादाने चालू असतात. यापूर्वी तेथे खुनाच्या घटना घडल्या आहेत. जामखेड शहर व तालुक्यात अवैध धंदे व सातत्याने होणाऱ्या मारहाणीच्या घटनेमुळे कायदा व सुव्यवस्था ढासळली आहे. प्रतिनिधी नासिर पठाणसह पत्रकार अशोक निमोणकर, जामखेड.